नमस्कार, मी AyeshaSayyad. माझ्या पाठीमागे हा जो कारखाना दिसतोय हा आहे माळेगाव सहकारी साखर कारखाना. या कारखान्यासाठी निवडणूक होते, आज मतदान होतंय. जरी बारामती तालुक्यातल्या 37 गावांपुरते हा कारखान्याचं क्षेत्रफळ असलं, या 37 गावांपुरतं मर्यादित मतदान होणार असलं तरी एखाद्या विधानसभा निवडणुकीप्रमाणे या कारखान्याच्या निवडणुकीची चर्चा होते. त्याचं कारण म्हणजे उपमुख्यमंत्री असणारे अजित पवार यांनी थेट या कारखान्याचा चेअरमन होण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे साहजिकच राज्यभर या निवडणुकीची चर्चा होते. या निवडणुकीमध्ये अजित पवारांचं पॅनल आहे, शरद पवार गटाचं पॅनल आहे आणि त्याचबरोबर चंद्रराव तावरे यांचं देखील पॅनल या कारखान्याची निवडणूक लढत आहेत. चंद्रराव तावरे यांच्याकडे दोन वेळेला या कारखान्याची सत्ता होती. त्या काळामध्ये त्यांनी सर्वाधिक भाव दिलेला होता ऊसासाठी आणि त्यामुळे आता देखील जर त्यांचं पॅनल निवडून आलं तर सर्वाधिक भाव देण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली. अजितदादा यांच्यासाठी ही निवडणूक का महत्वाची आहे? राज्यामध्ये जरी आपल्या हातामध्ये महत्वाचं पद असेल तरी मतदारसंघातल्या सगळ्या सहकारी संस्थांवर आपला वचक असावा असं अजितदादांना कुठेतरी वाटत असावं आणि त्याचमुळे त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की या कारखान्याचा चेअरमन व्हावं. लोकसभा निवडणूक तुम्हाला आठवते का? त्यावेळी देखील बारामती लोकसभा मतदारसंघ चर्चेत आला होता. तेव्हाच्या निवडणुकीतले आणि आता सुरू असणाऱ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्यातल्या निवडणुकीतले दोन मुद्दे अतिशय सेम आहेत. त्याचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या वेळेला अजित पवारांनी शरद पवारांच्या वयाचा मुद्दा बोलून दाखवला होता आणि आता देखील चंद्रराव तावरे यांच्या वयाचा मुद्दा अजित पवारांनी बोलून दाखवलाय. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीच्या वेळेला मध्यवर्ती बँक रात्री उशिरापर्यंत चालू राहिली होती असा आरोप करण्यात आलेला होता आणि आता देखील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होते आणि बारामतीतल्या अमराईमध्ये असणारी जिल्हा मध्यवर्ती बँक रात्री 12 वाजेपर्यंत सुरू होती आणि तिथं अजित पवारांचे PA आणि त्याचबरोबर दत्तात्रय भरणेंचे काही सहकारी, त्यांचे काही कार्यकर्ते तिथं उपस्थित होते आणि तिथं महत्वाचं म्हणजे या साखर कारखान्यातल्या मतदारांची यादी देखील होती असा आरोप चंद्रराव तावरेंच्या गटाकडून करण्यात येतोय. त्यामुळे जर असे असे सगळे महत्वाचे मुद्दे या निवडणुकीत आहेतच. सर्वात महत्वाचं म्हणजे चंद्रराव तावरे कोण आहेत तर त्यांचा सहकारामध्ये वचक आहे. माळेगाव आणि परिसरामध्ये त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शरद पवार यांचे ते वर्गमित्र आहेत. एका वर्गात जरी शरद पवारांसोबत ते शिकले असले तरी पुढे जाऊन त्यांनी शरद पवारांसाठी निवडणुकीमध्ये काम केलं. मात्र जेव्हा अजित पवार हे राजकारणामध्ये सक्रिय झाले त्यानंतर मात्र चंद्रराव तावरे यांनी शरद पवारांची साथ सोडली आणि आपलं एक वेगळं राजकारण स्थानिक पातळीवर त्यांनी सुरू केलं. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजित पवार यांनी जरी चेअरमन होण्याची इच्छा व्यक्त केली असेल तरी देखील एक टेक्निकल अडचण दादांसमोर आहे. ती म्हणजे जर का तुम्हाला कारखान्याचं चेअरमन व्हायचं असेल तर त्यासाठी अ गटा